श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न. तर ह्या महालक्ष्मीच्या मंदिरात तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही दोन पर्यायाने येऊ शकता. एकतर महालक्ष्मी स्टेशनला आल्यावर तुम्ही टॅक्सी करून येऊ शकता. त्याचप्रमाणे जर कोणी वेस्टर्न लाईनवरनं येत असेल तर ते मुंबई सेंट्रलवरनंही टॅक्सी करून येऊ शकतात. जवळच आहे, जास्त लांब नाहीये. मंदिराच्या बाहेर छान असे छोटे छोटे स्टॉल लावलेत, ज्यामध्ये देवीचे मुकुटे आणि असे छान डमरू आहेत. हे आहे आपल्याला जे देवीला ओटी भरायचं आहे त्यासाठी बाहेर असे छान छान स्टॉल आहे. त्यामध्ये कमळ, हार, पूर्ण ओटी आहे देवीची. हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. तर आज वर्षाचा पहिलाच दिवस आहे, तर माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज मी वर्षाच्या पहिल्या दिवशी आली आहे महालक्ष्मी मंदिरामध्ये. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर ह्या मंदिरामध्ये जाता जाता तुम्ही बघताय किती गर्दी आहे. प्रचंड अशी गर्दी होती मंदिरामध्ये आणि मी आरतीच्या टायमात गेली त्यामुळे अजूनच गर्दी होती. बाजूला तिथे छोटे छोटे स्टॉल लावले जिथे आपण ओटीचं सामान घेऊ शकतो. त्याचबरोबर पेढ्यांचेही शॉप आहे जिथे आपण पेढे घेऊन देवीच्या इथे अर्पण करू शकतो. जशी इथे आता आरती संपली त्यानंतर इथे, अ, मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी लेडीज आणि जेंट्सची जी लाईन आहे ही वेगळी केली जाते. आणि देवीच्या दर्शनासाठी जर तुम्ही परिवारासोबत येत असाल तर चुकामुक होणार नाही ह्याची जर तुम्हाला काळजी घ्यायची असेल तर तुम्ही दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या आवारातच बसण्याची सोय केली आहे, तर तुम्ही परत तिथे येऊन भेटू शकता. आणि हा एक बोर्ड लावलाय मंदिराच्या बाहेर. तो जो बोर्ड आहे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारचे जे उद्यापन झाल्यानंतर निर्माल्य देवाच्या आवारात घेऊन येतात ते सक्त मनाई आहे, तर ते तुम्ही घेऊन नका येऊ एवढीच मी विनंती करेन. त्याचबरोबर चप्पल ठेवण्यासाठी विनामूल्य अशी सोय केलेली आहे, मंदिराच्या जवळपासच आहे, तर आपण तिथे चपला ठेवून देवीच्या दर्शनालाही जाऊ शकतो. मंदिराचं प्रवेशद्वार आता जवळ येत होतं, त्यामुळे मी आता इथे ह्या शॉपमध्ये ओटी घेतली आहे देवीची आणि ओटीमध्ये सगळं साहित्य आहे जे आपल्याला पाहिजे तेही घेऊ शकतो, नाहीतर आपल्याला चुनरी किंवा आपल्याला साडी तेही आपण इथे घेऊ शकतो. हे कमळ आहे, कमळ ते सांगत होते की तुम्ही सिंगल घेऊ शकता किंवा पूर्ण असं ओटीचं ताटही घेऊ शकतो आपण. त्याचबरोबर ह्या शॉपमध्ये पुढे असे हार, गुलाब ह्याही गोष्टी अवेलेबल होत्या. म्हणजे इथे जे जे शॉप आहे तिकडे ज्या देवीच्या ओटीचे साहित्य लागतं ते सगळंच आहे.
दादा, आणि मिठाई कशी आहे?
हे बर्फी तुम्हाला पाव किलो एकशे साठ रुपये,
एकशे साठ.
सहाशे चाळीस रुपये किलो.
ह्या गर्दीमध्ये माझी अचानक नजर ह्या छोट्याशा बाळावर गेली. तो त्याच्या पप्पांच्या खांद्यावर बसलेला होता आणि देवीची आरती ज्यावेळी चालू होती तो तेव्हा तो स्वतःहून अशा टाळ्या वाजवून आरतीला प्रतिसाद देत होता. किती छान वाटतंय बघा. तर इतक्या वेळानंतर माझं दर्शन झालं आणि मी आता देवीच्या गाभाऱ्यात पोहोचली आहे. प्रचंड गर्दी आहे आणि माझ्याबरोबर तुम्हीही या, आपल्या महालक्ष्मीचं दर्शन घ्या. त्याचबरोबर इकडे आवारामध्ये देवीच्या मंदिराच्या इथे सुंदर असं नवदुर्गांचं असं फोटो लावलेला आहे. सगळे लोक देवीच्या मंदिरात आल्यानंतर इथेही पाया पडत होते. इथे बसण्याचीही अरेंजमेंट खूप छान केली आहे. बाजूलाच गायत्री मातेचाही फोटो आहे आणि खाली मातेचा मंत्रही लिहिलेला आहे. त्यापुढे गजलक्ष्मी आहे आणि गजलक्ष्मीच्या बाजूला अ, अष्टलक्ष्मी, ह्या सगळ्या लक्ष्मी तिथे छान अशा त्या फोटोवर होत्या. त्याचबरोबर मंदिरामध्ये ह्या दोन्ही काकांनी छान असा अ, सूर धरलेला जो होता अ, सनई आणि चौघडा ह्याचा होता आणि त्या मंदिरामध्ये त्यांचा सूर ही खूप छान लागत होता. तर हे मंदिराचा कळस आहे, तुम्ही बघा किती सुंदर वाटतंय. अतिशय तिथे जेवढी पण लोकं होती ना, ती बाहेर आल्यावर फक्त मंदिराच्या कळसाच्या पाया पडत होते. इ- इतकं सुंदर आणि बोलतात ना, असं वाटत होतं तिथनं हलूच नाही, एवढी सुंदर असं वाटत होतं तिथे. तर तुम्हीही दर्शन घ्या ह्या मंदिराच्या कळसाचं. जरी आपल्याला अ, तिथपर्यंत पोहोचता नाही आलं तरी माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर, तर मी तुम्हाला सांगितलंच आहे कसं यायचं आणि काय यायचं. जाताना तुम्ही बघताय ह्या साईडलाही प्रचंड गर्दी आहे जातानाही आणि येतानाही तेवढीच पब्लिक आहे आणि जातानाही तेवढीच आहे. खाली आल्यावर थोडं लांब असे छोटे छोटे स्टॉल लागलेले. आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळे इथे देवीचे मुकुट खूप मोठ्या प्रमाणात होते आणि हे मुकुटांची जी प्राइस होती ना, ती यांच्याकडे पाचशे पासून ते पाच हजार पर्यंत अशी प्राइस त्यांनी लावलेली होती. त्याशिवाय देवीच्या साड्या, बाकीच्या गोष्टी सगळं होतं. आणि मला एक तिथे हा मुकुट आवडला. मी त्या दादांना विचारलं हा कसा आहे, तर त्यांनी सांगितलं एक हजारला आहे, पण हा थोडा हलका वाटत होता, म्हणजे पितळेचा वगैरे असं मला वाटत नव्हता. तर हे सुंदर असे देवीचे मुकुट आहे. तुम्हाला कसे वाटले हे हेही मला कमेंटद्वारे सांगा.
त्याचबरोबर पुढे शॉप होते, त्या तिथे मुकुट होते, बाकीचे लहान मुलांसाठी खेळणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या. मला वरती काही असं व्यवस्थित काढता आलं नाही व्हिडिओ, कारण प्रचंड गर्दी असल्यामुळे. इथे कंदी पेढे, बाकी जर आपल्याला काही स्वीट पाहिजे नसेल घरी नेण्यासाठी किंवा कोण आलं नसेल प्रसाद त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून तिथे तेही अवेलेबल होतं. हे छोटे छोटे शॉप आहे, प्रत्येक शॉपमध्ये काही ना काही विकायला होतं, कारण गर्दी ही पुढच्या साईडला होती, मागे एवढी गर्दी नव्हती. इथे छोटे छोटे फोटो होते, जर आपल्याला घ्यायचे असेल तर आपण तेही घेऊ शकतो. श्रीयंत्र होते, त्याशिवाय यांच्याकडे लक्ष्मी पूजनच्या ज्या मूर्त्या असतात त्याही अवेलेबल होत्या या शॉपमध्ये, तर तुम्ही इथे जाऊन घेऊ शकता. तर तुम्हाला नवीन वर्षाचा हा माझा महालक्ष्मीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटद्वारे सांगा. त्याशिवाय माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन आणि आपल्या सगळ्यांना महालक्ष्मी देवीची कृपाही होईल. तर चला आता मी तुमची रजा घेते, भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसह लवकर.